हे इथं कसं आता ग्रामीण भागातले सर्वजण आपण असताना मी तिथं खासदार असल्यानंतर केंद्रात मी असल्यामुळं मला सी बी आय चौकशी करण्याची मागणी मी केली केंद्रातला मी सदस्य असल्यामुळं मी ती केली होती पण इथं जी सर्व मॉब बसला किंवा जी गाववाले सगळी जी सर्वांची इच्छा तीव्र होती प्रत्येकाला सी आय डी सी बी आय ह्याच्यातला एवढाही मत माहीत नसतं त्याच्यामुळं कुणी सी डी आय म्हणल कुणी एस आय टी म्हणेल हा विषय वेगळा वेगळा आहे पण शेवट सगळ्यांची इच्छा काय आहे तर आम्हाला मारे करायला शिक्षा झाली पाहिजे आणि तो अटक झाला पाहिजे हीच प्रामाणिक भूमिका आहे बाकी दुसरी कुठली नाही नाही आता हा प्रकार जो आहे ती पोलीस यंत्रणेचा निष्काळजीपणामुळेच घडलेला आहे ठीक आहे ही घटना घडली ही तर निंदनीय आहे पण पोलिसांनी वेळेस जर अलर्ट राहिले असते तर ही घटना घडली नसती पोलीस यंत्रणेला आज आता मी ज्यावेळेस बोलतो यांच्याशी तर त्यांचं असं येत आहे सूर की ही पोलीस यंत्रणेला माहिती सुद्धा असलं पाहिजे आता अठ्ठावीस कॉल काही बत्तीस कॉल आमच्या धनंजयंनी एका व्यक्तीला केलेले आहेत तो जो त्याच्यात म्हणून ॲड झालेला आहे एवढे मग ते म्हणतात की दहा मिनटात तुमचा माणूस येणार आहे तुम्ही दहा मिनिटात उचलताय दहा मिनिटात येणार आहे किती वाईट आहे महे आपल्यालासुद्धा माणूस म्हणून वाईट एवढं वाटतंय की असं नाहीच व्हायला पाहिजे यार इतकं मग त्याला त्याचे पार डोळे काढून मारलं आहे काय केलं होतं त्याला एवढं म्हणजे एवढी वाईट क्रूर हत्या केली ही सर्वात महत्त्व म्हणजे एखादं फटका मारला आणि जीव गेला असं नाही झालं त्याच्यामुळं हा सगळं एकदम निंदनीय प्रकार आहे त्याची निंदा तर करणं त्याच्यापेक्षा पलीकडची घटना आणि ह्याला जर कोणी राजकारण म्हणत असेल तर नको ही सगळं या घटनेतील सह आरोपी आणि एक खंड तिथल्या आरोपीचे खेदमध्ये आज बॅनर लागलेत वाढदिवसा मात्र पोलिसांनाही आरोपी सापडले नाही आता ह्या प्रकार कोणी काय करता आता आणखी मला इथं बसल्यानंतर कळलं की ही घटना घडली ज्यावेळेस त्यांचं मर्डर करून आली बॉडी त्याच्यानंतर एकच बाप फला नामून टेटस काही जणांनी ठेवले त्याचे पुरावे मला मिळू देत मग मी आपल्या स्थिती अपेक्षेवर बोलतो तोच प्रकार असा आहे की आता आणखी त्यांचे बॅनर्स लावणे मग तुम्ही आमचं काही करू शकत नाहीत आम्ही खूप म्हणजे काही केलं तर तुम्ही शांत बसा तुमच्यात काही नाही आहे तुम्ही काय आमचं वाकडे करणार नाहीत अशा प्रतीचा एक अर्थ निघतो त्याच्यातून पण ही प्रकार का घडला कुणी केला आहे कसा केला आहे ह्याचं सगळं माहिती घेतली